नगर शहरामध्ये मागच्या हप्त्यामध्ये अशोक खोकरळे यांनी हायकोर्टात धाव घेतली होती. करोना काळामध्ये जे भ्रष्टाचार झालेला आहे, डॉक्टर लोकांनी जे चुकीचे उपचार केलेले आहेत त्याच्याबाबत त्यांनी हायकोर्टामध्ये धाव घेतल्यानंतर हायकोर्टात आज नगर शहरामधल्या 5 डॉक्टरांना दोषी ठरवलेलं आहे. तर ते 5 डॉक्टरांना दोषी ठरवलं तर सगळे डॉक्टर पळून चाललेले आहेत, ते अजून एक बी डॉक्टरला अटक झालेली नाही. त्या अनुषंगाने मी 2023 रोजी मी महानगरपालिकेला वारंवार अर्ज दिले होते की बुवा ज्या कोविड सेंटरला परवानगी दिलेली आहे, 24 कोविड सेंटर आहेत, त्यांना परवानगी ज्या म्हणजे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली त्या त्या बोगस आहेत, हे मी स्वतः ठोकून सांगत होतो. मी फार लोकपालपर्यंत याची तक्रार केलेली की जेणेकरून की बुवा जे लोक गोरगरीब त्याच्यात मेलेले आहेत करोना काळामध्ये, हे कोणामुळे मेले की जर कोविड सेंटरला परवानगी दिली नसती तर ते मेले नसते. चांगल्या लोकांना कमी म्हणजे चांगल्या डॉक्टरांना जर परवानगी दिली असती त्यामुळे लोकांचे चांगले उपचार झाले असते. पण काही पैसे खाऊन त्यावेळेसचे जे वैद्यकीय अधिकारी होते, कोण बोरगे होते, त्यांनी त्या काळामध्ये बोगस म्हणजे एक तर त्यांना सही करायचा अधिकार नव्हता. सगळ्यात महत्त्वाचं सांगता पाहिजे GR आहे, हे GR माझ्यासमोर आहे. GRमध्ये 21 मार्च 2020चा शासनाचे GR आहे. त्यामुळे धडधडीत लिहिलेलं आहे की उपरोक्त सूचना साथ रोग प्रतिबंधात्मक कायदा 1897 अन्वये निर्गमित करण्यात आलेली अधिसूचना व नियमावलीमधील तरतुदीनुसार सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने सर्व शासकीय, महानगरपालिका, खाजगी, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय व नगर परिषद, नगरपंचायत व ग्रामीण क्षेत्रातील रुग्णालयांना परवानगी घेताना, करोना सेंटरची परवानगी घेताना ही एक तर महानगरपालिका आयुक्त नाही तर त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनाच अधिकार होते. पण तसं काही नसताना डॉक्टर बोरगे यांनी काय केलं, 24 कोविड सेंटरला त्यांच्या सहाय्यानेच परवानग्या दिलेल्या आहेत. ते 24 कोविड सेंटर बी माझ्याकडे सगळे लिहिलेले. पण मी तेव्हापासून तक्रार करत होतो की बुवा कोविड सेंटरला परवानग्या दिलेल्या आहे ठीक आहे, पण त्या कोविड सेंटरमध्ये काही एक गोरगरीब मेले. आज त्या गोरगरिबांना कोर्टात जायची ताकद नव्हती. आज अशोक खोकरेसारखा एक चांगला माणूस त्याला ते दिसलं म्हणून ते कोर्टात गेला. आज तो बी 4 वर्ष लढल्यानंतर त्याला न्याय भेटला आणि 5 डॉक्टर लोक दोषी ठरलेत. पण माझ्या म्हणण्यानुसार यांनी जर परवानगी दिली नसती आरोग्य अधिकाऱ्यांनी, महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी परवानगी दिली नसती, हे लोकांची मयतच झाली नसती. त्यामुळे माझं एक म्हणणं आहे, हे जे कोविड जेवढ्या 24 कोविड सेंटरमध्ये लोक मेलेत त्याची चौकशी व्हावा. पण सगळ्यात महत्त्वाचा आरोपी म्हणजे ज्यांनी परवानगी दिली त्यांच्या सहीने दिलेली, आयुक्ताच्या सहीने परवानगी दिलेली नाही. माझ्याकडे त्याचे सगळे पुरावे आहेत की आयुक्ताची सही कोणच्याच ह्याच्यावर नाही त्यांना परवानगी देताना, फक्त त्याच्यावर आरोग्य अधिकारी यांच्या सही शिक्का आहे, बाकी कोणाचीच नाही. त्यामुळं माझी एक म्हणजे महानगरपालिकेत आता मी आयुक्तांना सांगितलं, जर तुम्हाला जर फौजदारी गुन्हा दाखल करता येत नसेल म्हणजे ह्याचा कसला मनुष्यवादाचा, तर मला परवानगी द्या, आम्ही कोर्टात जातो. कुठपर्यंत आता लोकांच्या म्हणजे अशी परिस्थिती झालेली आहे, कोणी काही बोलाना, डॉक्टर लोकांनी मनमानी कारभार लावलेला आहे सगळीकडं. पण डॉक्टर लोकांवर जे वचक असतो ते आरोग्य अधिकाऱ्याचा असतो महानगरपालिकेच्या, पण त्याचाच जर वचक राहिला, त्यांनी जर पैसे घालून परवानगी दिले तर खालचे डॉक्टर लोक नंगानाच करणारच ना. माझी त्यामुळं मी आज आयुक्त साहेबांना मागणी केलेली की तुम्ही तातडीने फौजदारी गुन्हा दाखल करून मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, नाही तर आम्हाला तरी परवानगी द्या.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.